गेल्या अनेक दिवसांपासून तुरीच्या दरात तेजी आली आहे. अनेक बाजार समितींमध्ये तुरीच्या भावाने 12,000चा टप्पा पार केलाय. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. परंतु हे सर्व असताना आता तुरीच्या वाढत्या दरामुळे याचा परिणाम हा तूर डाळीवर झालाय. तर तूर डाळीचे का वाढतायत दर? येणाऱ्या काळात तूर डाळीचे दर अजून वाढतील का कमी होतील? बाजारातील तूर डाळीची स्थिती कशी असणार? ही सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमच्या AgriCola वर. तर शेतकरी मित्रांनो, AgriCola हे चॅनल शेतकऱ्यांसाठी नेहमी तत्पर असतं. त्यासोबत पिकांचे प्रत्येक भाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मला खात्री आहे की तुम्हालाही हा आमचा प्रयत्न नक्कीच आवडला असेल. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला साथ द्या. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की सध्या तुरीचे बाजारभाव काय आहेत. बाजार समितीमध्ये तूर डाळीचे दर हे मार्च महिन्यांपर्यंत 120 ते 140 रुपये प्रति किलो होतं, तर आता 140 ते 170 रुपये झाला आहे. यामुळे किरकोळ दर 140 रुपयांवरून 170 ते 190 रुपये प्रति किलो आता आहे. म्हणजे गेल्या महिन्यापासून तूर डाळीच्या दरात चांगलीच वाढ झाली आहे. केंद्र सरकारने तुरीला हमी भाव 6,600 रुपये प्रति क्विंटल दर जाहीर केलाय, पण सध्या तुरीला हमी भावापेक्षाही जास्त दर मिळत आहे. मागील वर्षी तुरीला दर कमी मिळाला होता, त्यामुळे दरवर्षी जे पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते यंदा ते पीक बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतले नाही. राज्यातील बाजार समित्यांमध्ये फेब्रुवारी मार्च महिन्यात तुरीचे दर 9,000 ते 10,000 रुपयांवरून आता 12,000 रुपये प्रति क्विंटल दरावर पोहोचले आहेत. अनेक बाजार समितींमध्ये तुरीला दर हा 12,000 रुपयांचा मिळत आहे. तुरीच्या दरात एप्रिल महिन्यात 2,000 रुपयांनी वाढ झाली आहे. याचा परिणाम हा तूर डाळींवर होत असून तूर डाळीचे दर हे 15% वाढले आहे. याचे मूळ कारण म्हणजे अगदी साधं आणि सोपं, म्हणजे बाजारातील तुरीची आवक कमी झाली आहे आणि मागणी वाढली आहे आणि तुरीच्या दरात तेजी आली आहे. सलग 2 वर्षांपासून तुरीला अवकाळी पावसाचा फटका बसतोय. यंदा खरीप हंगामात पाऊस कमी झाला आणि त्यामुळे तुरीला योग्य वेळी पाणी मिळाले नाही आणि त्यानंतर अवेळी पावसाचा फटका हा तूर उत्पादनाला बसला. यंदा तूर उत्पादनात घट होणार हे पहिल्यापासूनच लक्षात आल्याने तुरीचे दर हे तेजीत आहे. मात्र तुरीच्या वाढत्या दराचा परिणाम हा तूर डाळीवर होत आहे. केंद्रीय कृषी विभागाच्या शेतीमाल उत्पादनाच्या अंदाजानुसार देशाला दरवर्षी तूर डाळीची 46 लाख टन तुरीची गरज असते, परंतु यंदा तुरीचे 34 लाख टनांपर्यंत उत्पादन होण्याचा अंदाज होता. केंद्रीय सांख्यिकी संचालनालयाच्या आकडेवारीनुसार 2021 ते 22 मध्ये 42.20 लाख टन तुरीचे उत्पादन झालं. 2022 ते 23 मध्ये 33.12 लाख टन तुरीचे उत्पादन झालं. तर यंदा 43 लाख टन असायला हवं होतं, परंतु काढणीच्या वेळी अवकाळीचा फटका बसला आणि आता या उत्पादनात घट झाली. त्यात 100 किलो तुरीपासून अंदाजे 70 किलो पर्यंत डाळ ही होत असते. तुरीचे उत्पादन कमी झाल्याने यंदा डाळ ही कमीच होणार असून जवळपास 15 लाख टनांपर्यंत हा तुटवडा राहणार आहे. एकीकडे तूर डाळ ही प्रत्येकाच्या रोजच्या आहारातील मुख्य घटक आहे. तूर डाळीचे अनेक फायदे असल्याने लहान मुलांच्या रोजच्या जेवणात वरण भात मात्र हा असतोच, त्यामुळे तूर डाळीची मागणीही असतेच. त्यात आता लग्न सराई, विविध कार्यक्रम यासाठी देखील तूर डाळीची मागणी वाढत आहे. मागणी वाढल्याने दर वाढत आहे आणि याचा थेट फटका हा सर्वसामान्यांना बसत आहे. तूर डाळीचे भाव सतत वाढत असून ग्राहकांचा खिसा हा रिकामा होत आहे. आता डाळ ही महाग झाल्याने घरात खावे तरी काय असा प्रश्न हा सर्वसामान्यांना पडू लागलाय. तुरीच्या दरातील तेजी कमी करण्यासाठी सरकारने धोरणे देखील आखली, परंतु याचा फारसा परिणाम हा काही झाला नाही. तसेच तुरीचा साठा केला तर कारवाईचा देखील इशारा दिलाय. या सगळ्या गोष्टींचा तुरीच्या दरावर काहीही एक परिणाम झाला नाही. दरात अजून तेजी ही वाढत आहे. जानेवारीत केंद्र सरकारने हमी भावाने तूर खरेदीसाठी पोर्टल सुरू केले होते. सरकारने बाजार भावाने तूर खरेदी सुरू केली आणि पुढील काळात भावात तेजी दिसत असल्याने व्यापारी खरेदीत उतरले आणि यामुळे तुरीच्या भावात पुन्हा एकदा चांगलीच वाढ झाली आणि याचा फायदा मात्र हा शेतकऱ्यांना झाला. आता प्रश्न हा आहे की तूर डाळीचे दर पुढील महिन्यात कसे राहतील? तर यंदा तूर डाळीचा तुटवडा भरून काढणं हे फारसं शक्य नाहीये, त्यामुळे भाव हे तेजीतच राहणार आहे. आयात कितीही केली तरी 10 लाख टनापेक्षा जास्त आयात होणे शक्य नसणार आहे. त्यात तुरीचे भाव वाढत असल्याने शेतकरी एकदाच तूर न विकता टप्प्याटप्प्याने तूर विकत आहे. त्यामुळे वर्षभर बाजारात तूर आणि तूर डाळीचे भाव हे जास्तच राहण्याची शक्यता आहे. जसजसे तुरीचे दर वाढतील तसतसे तूर डाळीचे दर हे आपोआप वाढत राहतील. बाजार अभ्यासकांच्या मते यंदा उत्पादनात घट झाल्याने दर वाढणार असून तूर डाळ ही येत्या 2 महिन्यात 210 ते 220 रुपयांपर्यंत जाऊ शकते. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.